एक लाख चौतीस हजार देऊन दाखवा ना म्हणा. नाही त्यांना तर मग जे उपस्थित आहेत त्यांना तर देऊन दाखवा ना, लढत आहेत त्यांना धमक असेल तर सरकारमध्ये. आणि नवीन निवडणुकी झाल्यानंतर काय म्हणतात ते की आमच्यामध्ये कुठल्याही मंत्र्यांना किंवा मी आमच्यामधील मी किंवा आमच्यामधील मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामधले कुठल्याही नेत्यांनी तुम्हाला आश्वासनच दिलेलं नाही. आतापर्यंत जितके आंदोलन झाले तितकेपर्यंत तुम्हाला सांगितलं की हा तुमचा भ्रम आहे, हा भ्रम आहे. तर मग त्यांना ते जुने व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही उत्तर विचारतो, मग हे काय होतं सांगा ना मग आम्हाला. ज्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं तुम्हाला पंधरा लाख सॉरी फिफ्टी पर्सेंट लोकांना कायमस्वरूपी करू, तेव्हा तुमची अक्कल कुठे गेली होती? तेव्हा ते आलं का तुमच्या लक्षात की आम्ही तुम्हाला की आता आता त्यांना त्या सरकारला त्याचा विसर पडलेला दिसतो. आपले devendra fadnavis साहेब काय म्हणत होते, मैं सभी युवाओं को ये करना मतलब म्हणजे बोलना चाहूंगा कि आप भी इस योजना का लाभ उठाए और rojgar मिलेगा वैसा, मतलब हिंदीमध्ये एक भाषण होतं, त्यांचं एक मराठीमध्ये होतं. मराठीमध्ये म्हणत होते की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ आणि जो, जो विद्यार्थी म्हणजे प्रशिक्षणार्थी एखाद्या ठिकाणी काय चांगल्या प्रकारे काम करेल त्यांना त्याच ठिकाणी परमनंट नोकरी देण्यात येईल. तर मग मग निवडणुकी झाल्यानंतर त्याची भूमिका बदलते, जितक्या लवकर सरदार कलर बदलत नाही तितक्या लवकर मंत्री आपले मामा रंग बदलून राहिले. काय म्हणतात ते, अरे सरदार जरी रंग बदलायला वेळ लागतो ना काही ना काही. ते सरकारचं इतकं हे आहे की कलर बदलायला जरासा काही वेळ नाही लागत. निवडणूक झाल्याबरोबर काय म्हणते सरकार, जेव्हा आपले जे आपले जे आपल्या बाजूचे जे नेते आहेत त्यांना ते आझाद मैदानावर आपले नेते बसतात, हे बसले होते प्रशिक्षणार्थी, तर त्यांना आपला मुद्दा जेव्हा आमदार मांडतात कुठला तरी म्हटलं कुठला तरी नेता जर विधान आपल्या सभेमध्ये अधिवेशनात मुद्दा मांडतात की साहेब तुम्ही युवा प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देऊ असं म्हटलं होतं, तर ते साहेब काय म्हणतात, आपले आपले devendra fadnavis साहेब काय म्हणतात, अजिबात देता येणार नाही, अकरा महिन्याच्या वर अजिबात देता येणार नाही, ही अप्रेंटिसशिप योजना आहे असे म्हणतात. सांगा आता त्यांचं करायचं काय सर नक्की, म्हणजे जागा पलटत आहेत ना. संवैधानिक पदावर राहून एखाद्या व्यक्ती असं खोटं बोलत असेल नाही, मला सांगा ना, जर एखाद्या व्यक्तीनं जर साधं ऑफिस जरी ऑफिसमध्ये जरी उशिरा गेला असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तर मग या सरकारने तर संविधानात संविधानावर पदावर लावून राहून एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्याचं आणि त्याच्यासोबत त्याच्या कुटुंबियाचं आयुष्यात बरबाद केलं ना हो, तर पाप कुठे फेडेल नाही सरकार, सांगा ना मला. आणि एका मुलाखतीमध्ये त्यांचीच वाईफ म्हणजे अमृताताई fadnavis म्हणजे आपल्या मामीच म्हणा, ते काय म्हणतात, ते काय म्हणतात ऐका, ते म्हणतात devendra fadnavis साहेब खूप लॉयल आहेत, म्हणजे खूप प्रामाणिक आहेत म्हणतात. ते एक लोकमत लोकमतची एक मुलाखत बघितलेली आहे, त्यामध्ये ते स- ताई आपल्या राजसाहेब राजसाहेबांची मुलाखत घेतात, तेव्हा ते सांगतात की आमचे devendra साहेब खूप लॉयल आहेत म्हणतात. तर मग त्यांना विचारायचं वाटतं, ताई जर ते खूप लॉयल लॉयल असतील तर मग त्या महाराष्ट्रातील युवकांना अशा रस्त्यावर यायची वेळ काय येते? काय देशाच्या भविष्य युवकाला भविष्याचं युवकाला देशाचं भविष्य म्हणतात हो. आज या सरकारनं या देशाच्या भविष्याला रस्त्यावर झोपण्याची वेळ आणली. आणि आपण स्वप्न काय बघतो देश की महासत्ता होण्याचं स्वप्न बघतो, आणि इथं स्वतःच्या अं, तरुणाला जर रोजगार मिळ- मिळून नाही देता असेल तर कसा घंटा महाराष्ट्र होईन का आपला, भारत आपला हे होईन का महासत्ता? मोठ्या मोठ्या गोष्टी करतात आणि काय म्हणतात, सत्यमेव जयते, सत्याचा विजय होता. आपलं महाराष्ट्र सॉरी आपल्या भारताची राजमुद्रा आहे ना, म्हणतात ना सत्याचा विजय होतो, मग व्हायला नाही पाहिजे काय? आपला रोजगार भेटायला नाही पाहिजे का? आपल्या हक्काचं सरकारनं जर म्हटलं अशी तुम्हाला रोजगार देऊ कायमस्वरूपी, तर हक्काचा रोजगार भेटणं ज्या देशात राजमुद्राचं प्रत्येक प्रत्येक कार्यालयात असते, मोठमोठे पुतळे आहेत त्या राजमुद्रेचे. ठाण्याला बघितलं असेल आपण, ठाण्याला आंदोलनाचं कोणी जर असेल तर रा- मोठे मोठे राजमुद्रा मोठे मोठे राजमुद्रा आहेत आणि त्याच्या खाली सत्यमेव जयते. मग कशाला बांधता, कशाला नाटकं करता सत्यमेव जयते, कशाला म्हणता सत्याचा विजय होतो? सांगा ना मला जरा. नाटकं ढोंगपणा करता, पाळा पाळा ते पुतळे सत्यमेव जयते जे फळाना ते सत्यमेव सत्यमेव जयतेच्या पुढे लिहा ना असत्यमेव जयते, किंवा सत्यमेव जयतेच्या पुढे लिहा ना क्वेश्चन मार्क टाका ना, का बरं काय नेत्यातील लेखक. आणि ते नरेंद्र मोदी साहेब म्हणतात पंधरा लाख देऊ म्हणतात, टाका ना, मग सांगा ना त्यांना की बा कुठे गेले तुमच्या खात्यातले पंधरा लाख? असं आता कसं कसं होत ना, आता हळूहळू सगळे लोक विसरतात. निवडणुका होतात, हे राजकारणी हेच करतात. काय करतात, निवडणूक येतात तेव्हा तुम्हाला मोठे मोठे आश्वासने देतात, आपण त्या आश्वासनाला भूल म्हणजे भूल त्या आमिषाला भूल पडतो, त्यांना आपण मतदान करतो. त्यानंतर एक वेळ एकदा का निवडून आले तर तुमच्या चेहऱ्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. पुढच्या पाच वर्षाची तुम्हाला का त्यांचा आणि आपला काहीही संबंध उरत नाही. तुम्ही जगले काय मेले काय तुम्हाला त्यांना काहीच फरक पडणं पडत नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपला महाराष्ट्र भारत देश सुजलाम सुफलाम समृद्ध असा होता पहिले, परंतु सध्याच्या काळातल्या नेत्यांनी भारत देशाची फार वाट लावून टाकली. हे देशा हे नेते म्हणजे देशासाठी एक कलंकच आहे तो. असे नेते देशाला मिळणं म्हणजे हे भारतासारख्या देशाला काय भारत होता आपला, काय काय नेते होऊन गेले, सॉरी काय काय थोर महापुरुष होऊन गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छ- छत्रपती शिवाजी महाराज, राजगुरू, भगतसिंग, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, असं कित्येक तरी कित्येक तरी महान व्यक्ती या महाराष्ट्रात होऊन गेले आ- आणि महाराष्ट्रात होऊन गेले. परंतु आज तो महाराष्ट्र खरंच राहिलेला नाही. आज त्या महाराष्ट्रात महाराष्ट्राची फार वाट लावून राहिली लावून टाकलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मतांसाठी बांधला जातो आणि निवडणूक झाल्यानंतर फक्त हवेच्या काही थोडासा वारा येतो तो पडला जातो. त्या सरकारनं किती रा- किती घाणेरडं.